बाजूला एकशे दहा कुस्त्या घ्यायच्यात आपल्याला आज, एकशे एकोणतीस घेणार, काय काळजी करू नका, आटोक्यात आणणार आज आपण. दोन राऊंड फक्त, मध्ये कुणी आता डिस्टर्ब करू नका. बाकी स्वागत वगैरे सगळं आदरणीय रामभाऊ सासवडे, संस्थापक शिरूर तालुका कुस्तीगीर संघ आणि पुणे जिल्हा कुस्तीगीर संघाचे उपाध्यक्ष. चला, आणि कोचिंग करताना एक जणच या, दोन दोन कुस्त्या आहेत, त्यामुळं आरडाओरडा जास्त नको, सर्वांनी सहकार्य करा. ही आपली स्पर्धा आहे आपल्या तालुक्याची, त्यामुळं सर्वांचा हातभार, सर्वांचं सहकार्य अत्यंत महत्वाचं आहे.
याच्यानंतर याच्यानंतरच घेऊ याच्यानंतरच घेऊ ना.
पहा, दोन छोटे पैलवान करल्या, सगळेच तयार राहा, दुसरी फेरी लगेच होणार आहे, त्यामुळं जिंकलेले पैलवानही परत तयार राहायचंय. शंभू राऊत मांडवगणच दोन, हा नाही नाही इकडे कॉम्प्युटरला कॉम्प्युटरला सांगतोय ते विराज राऊत सांगतोय मी, विराज राऊत तेहतीस किलो, हा बरोबर, विराज राऊत चला, विराज राऊत आज चला पहिली कुस्ती, आणि शंभू राऊत त्यांची दुसरी आहे, ते इकडचे येऊन इकडे बसले त्यामुळे प्रॉब्लेम. चला या विराज राऊत, हातवरती करा विराज, शाबास. शंभू राऊत, हा पहा, शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी, ही अमृताची फळे अमृताची वेली त्याची पुढे चालू राही बीजाची या. हे मर्दुमकीचं बीज आहे, मर्दुमकीचं, म्हणून हीच तयार करायच्यात आपल्याला. वा, धाडस सुरू करा आता.
काळो कुस्ती चालू करा.
मुलाचे पाय पाळण्यात दिसतात, बरोबर नसं म्हटलं जातं, मुलाचे पाय पाळण्यात दिसतात. आणि इकडे पाठवा संपलेल्या कुस्तीमध्ये साई मोदक का, साई मोदक ना, हातवर करा साई, शाबास.
अय, अक्षय बॅगेत टाकतोय का?